राज्य सरकार 3749 तलाठ्यांची निवड करून त्यांची नेमणूक करायला विसरली की काय असा सवाल आता उपस्थित होतोय. कारण गेल्या वर्षी ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये तलाठी पदासाठी स्पर्धा परीक्षा झाली. जानेवारी महिन्यात त्याचा निकालही लागला. 4744 यशस्वी परीक्षार्थींचं प्रमाणपत्र आणि इतर कागदपत्र आणि तपशिलांची पडताळणी देखील झाली. मात्र अद्याप तलाठी पदासाठी निवड झालेल्या सुमारे 3749 जणांची नेमणूक सरकारकडून करण्यात आलेली नाही. तलाठी पद ग्रामीण भागामध्ये महत्त्वाचं असून गेल्या 6 महिन्यानंतरही तलाठी पदासाठी नेमणूक का करण्यात आली नाही असा सवाल उपस्थित केला जातोय. नुकतंच या तलाठ्यांच्या एका शिष्टमंडळानं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नागपुरात भेटही घेतलेली होती आणि त्यामुळे आता तलाठ्यांची नेमणूक नेमकी केव्हा होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.
महसूल प्रशासनामध्ये प्राथमिक स्तरावर जनतेशी संबंधित पद म्हणजे तलाठ्याचा असतो. मात्र राज्य सरकारने राज्यामध्ये 4000 पेक्षा जास्त तलाठ्यांची निवड केली, मात्र त्यांना नोकरीवर रुजू करण्यासाठी सरकार विसरलं आहे का असा प्रश्न निर्माण होत आहे. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये तलाठी पदासाठी परीक्षा पार पडलेली होती आणि त्याच्यामध्ये 4000 पेक्षा जास्त तलाठ्यांची निवड सुद्धा सरकारने केली, मात्र आजवर त्यांना नियुक्ती न मिळाल्यामुळे या तरुणांसमोर एक प्रश्न निर्माण झालेला आहे की त्यांनी त्यांच्या करिअरमध्ये आता दुसरा निर्णय घ्यावा का. तुमची परीक्षा केव्हा पार पडली, रिझल्ट केव्हा आला आणि आज स्थिती काय आहे?
सर, आमची परीक्षा मागच्या वर्षी ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्यात पार पडली होती. त्याचा पहिला निकाल जो आहे तो जानेवारी महिन्यात आला. त्यानंतरचा जो सुधारित निकाल आहे तो मार्च महिन्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आमची त्यानंतर सगळी प्रोसेस कंप्लीट झालेली आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा झालेलं आहे, परंतु आजपर्यंत आम्हाला जॉईनिंग मिळालेली नाही आहे. यामध्ये
काय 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 उत्तर जेव्हा तुम्ही जाऊन विचारता, वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना विचारता, काय उत्तर मिळतं?
आम्ही कलेक्टर ऑफिसला कमीत कमी 5-6 वेळा गेलो आहे. आतापर्यंत आम्हाला आचारसंहितेचं एक कारण सांगत होते, पण आता सध्या आम्हाला म्हणत आहे की आम्ही लवकरच हे करू, परंतु प्रशासन यामध्ये थोडं मागे पडत आहे असं आम्हाला वाटत आहे.
तुम्ही कुठल्या कॅटेगरीमधून याच्यामध्ये निवड झाली होती आणि आज काय प्रश्न निर्माण झाले?
मी एक्स सर्व्हिसमॅन SC कॅटेगरीमधून माझी निवड झाली आहे. माझ्या दोन्ही लिस्टमध्ये नाव होतं, पण आता आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये 3-4दा कितीतरी वेळा गेलो, पण ते आधी आचारसंहितेचं उदाहरण जसं त्यांनी सांगितलं तसं सांगत होतं, पण आता ते काय म्हणतं की थांबा, आम्ही करत आहे, आम्ही प्रयत्न करत आहे, हेच त्यांचं उत्तर आहे त्यांचं.
काही जिल्ह्यांमध्ये निवड झालेल्यांना नोकरीवर रुजू केलं आहे का आणि काही जिल्ह्यांमध्ये निवड होऊनही रुजू केलं जात नाही का, असं काही दुजाभाव होत आहे?
हो हो हो, हे हा झालाच आहे. कारण की एक्स सर्व्हिसमॅनमध्ये जसं दुसरे जे बुलढाण्याचं एक मोठं उदाहरण मी देऊ इच्छितो, त्यांचं पूर्ण जे एक्स सर्व्हिसमॅनना दिलं आहे मॅक्सिमम, आणि आमचं पूर्ण डॉक्युमेंट आचारसंहितेच्या आधी झालं होतं क्लिअर, तरी आम्हाला अजून जॉईनिंग मिळाली नाही.
खरं पाहिलं तर तरुण वयात तुम्ही सगळे तरुण जे आहेत ते अनेक परीक्षा देत असतात, अनेक परीक्षांमध्ये उत्तीर्ण होत असतात. आता असा प्रसंग निर्माण झालेला आहे की कुठं तलाठीच्या जॉईनिंगसाठी थांबावं की दुसऱ्या परीक्षेकडे वळावं?
येस सर, मी 7-8 वर्षापासून प्रिपरेशन करत आहे, बट तरी पण आता पेपर क्लिअर केल्यानंतर पण आम्हाला असं वाटत आहे की आम्ही कोणता गुन्हा केला का? आम्हाला गुन्हेगारासारखं आम्हाला निवेदन द्यायला जावं लागत आहे. DCM सरांकडे आम्ही काल गेलो होतो, त्यांना पण आम्ही निवेदन दिलं. त्याच्यानंतर आम्ही कलेक्टर ऑफिसला गेलो, RDC सरांना निवेदन दिलं. सगळ्यांना निवेदन देऊ देऊ आम्ही आता 4 महिन्यापासून आम्ही थकलेलो आहोत. तर आम्हाला नियुक्ती कधी मिळणार हाच आमचा एक प्रश्न आहे.
कुठेतरी घरात, नातेवाईकांमध्ये, कुटुंबात असं विचारलं जातं की खरोखर पास झालाय की नाही?
हां सर, हा प्रश्न तर होतच आहे. आम्ही आतापर्यंत हेच उत्तर देत होतो सगळ्यांना की आता आचारसंहिता आहे, आचारसंहितामुळे आमची नियुक्ती थांबलेली आहे. बट आता आम्हाला उत्तर काय देऊ आम्ही नातेवाईकांना की आता काय होणार आहे?
तुम्ही उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यालयापर्यंत हा संपूर्ण विषय घेऊन गेलात, काय उत्तर दिलं जात आहे आणि एकंदरीत गेल्या 4-5 महिन्याचा जो तुमचा सगळ्यांचा संघर्ष आहे, नेमकं घोडं अडलं कुठं आहे?
नमस्कार, मी विशाल नागपुरे. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 4000 विद्यार्थ्यांना नियुक्त्या देण्यात येणार होत्या फेब्रुवारीमध्ये, पण काही कारणास्तव जे डॉक्युमेंटचं असेल, SCचं असेल, STचं असेल, असं काहीतरी इश्यू झालेला आहे. झालं असं आहे की नागपूरमध्ये तुम्हाला मी सांगतो पर्सनली की नागपूरमध्ये SC, ST आणि ओपन यांना जनरली नियुक्त्या देण्यात आलेल्या आहे, पण OBC, ex serviceman यांना अजूनसुद्धा नियुक्त्या देण्यात आलेल्या नाही आहे. रिझन
म्हणजे जे राज्यामध्ये 3000 पेक्षा जास्त तलाठ्यांची निवड होऊनही नियुक्ती मिळत नाही, त्याच्यामध्ये OBCचे जास्त आहेत.
OBCचे जास्त प्रमाण आहे, त्याच्यामागे रिझन डॉक्युमेंटचं सांगण्यात येणार आहे. पण माझं एक सरळ डायरेक्ट आरोप आहे सर की अधिकाऱ्यांमार्फत 6 महिने कधीच मी अजून नाही पाहिले का 6 महिने एखाद्या डॉक्युमेंटचा व्हेरिफिकेशन लागलं असेल. महाराष्ट्राच्या इतिहासामधली सर्वात मोठं जर म्हणू शकतो आपण याच्यामध्ये एक भरती होती आपली तलाठीची, पण यामध्ये सुद्धा अधिकाराचा एक म्हणू शकतो आपण की एक जो प्रोसेस जे स्लो होती यांची, या कारणामुळे विद्यार्थ्यांना फटका पडलेला आहे. आणि मी सांगतो की एक शिक्षक म्हणून मला एक इतकं वाईट वाटते की आम्ही विद्यार्थ्यांना समोर शिकवायचं काय आता यांना, जे मी यांना शिकवतो यांना, तर विद्यार्थी माझ्याकडे रडत येतात. हे विद्यार्थी आता ते बिचारे बोलत आहे पण ते रडत येतात माझ्याकडे की सर आता आम्ही करावं का, आमचे आईवडील आम्हाला असे म्हणतात, आम्हाला ते लोक असे म्हणतात, आम्ही फ्रस्ट्रेशनमध्ये आहोत, आमच्याकडे आता एकच पर्याय उरलेला आहे, तो पर्याय सर्वांना माहिती आहे काय राहू शकतो म्हणून.
तर शासनासाठी तलाठी हा अत्यंत महत्त्वाचा पद आहे, कारण ग्रामीण स्तरावर आणि खास करून शेतकऱ्यांशी संबंधित पद असल्यामुळे शासनाची जी सर्व योजना आहे शेतकऱ्यांपर्यंत याच तलाठ्यांच्या माध्यमातून पोहोचतात. मात्र सरकारने यांची निवड केली, परीक्षेच्या संपूर्ण प्रक्रियेतून हे पुढे गेले, उत्तीर्ण झाले, यांची निवड झाली, यांच्या डॉक्युमेंटची तपासणी झाली, मात्र फक्त नियुक्ती देण्यासाठी सरकारकडून टाळाटाळ केली जात आहे आणि त्यामुळे एका वेगळ्या प्रकारच्या विवंचनेमध्ये हे सर्व तरुण जे आहेत ते अडकलेले आहेत. सरकारने लवकरात लवकर आमच्या संदर्भातला निर्णय घ्यावा अशी विनंती जी आहे ते सरकारला करतायत. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP माझा, नागपूर.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.